नमस्कार मंडळी, आज मी श्री छत्रपती शिवाजी मंदिर नाट्यगृह दादर येथे आली आहे. अर्धांगिनी एक पूर्णत्व फाउंडेशन सामाजिक संस्थेचा प्रथम वर्धापन दिन विशेष कार्यक्रम अकरा ऑगस्ट रोजी नुकताच पार पडला. सन्मान तिच्या कर्तृत्वाचा गौरव करण्याचा एक अनोखा सोहळा हा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रण होते. या कार्यक्रमा या कार्यक्रमाद्वारे अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय काम करणाऱ्या, आपल्या सामाजिक कार्यांचे जाणीव ठेवून काम करणाऱ्या स्त्रियांचा सन्मानमूर्ती म्हणून इथे सोहळा आयोजित केला होता. संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा सौ प्रज्ञा प्रफुल्ल पितळे या मॅडम संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा सौ प्रज्ञा प्रफुल्ल पितळे ह्या सामाजिक कार्यात सहभागी आहे. बराच मोठा त्यांचा वाटा आहे. गेले पंधरा वर्ष या का कार्यात सहभागी असून त्यांनी अनेक महिलांना, बचत गटाच्या महिलांना सक्षमीकरण केलं आहे आणि पाठबळ दिलं आहे.
पुन्हा वाजवणार आहोत, पण टाळ्या वाजवल्या की आपल्याला मध्ये सुद्धा ऊर्जा भरते आणि व्यासपीठावरील सर्व कलाकारांना, उपस्थितांना देखील खूप छान.
छान अशा या सोहळ्याला सर्वांनी उपस्थिती लावली होती आणि ज्यांनी नाव मॅ व्यासपीठावर येण्याचं आमंत्रित केलं गेलं आणि सुरुवात झाली अगदी गणेश वंदना, दीप प्रज्वलित करून सगळ्यांनी याच्यामध्ये उपस्थितीत लावली होती. व्यासपीठावर जमलेल्या सगळ्या लोकांनी अगदी नमस्कार करून कार्यक्रमाची सुरुवात केली आणि मलासुद्धा यावर आमंत्रित केलं होतं. खूप सन्मान मिळाला, खूप छान असं भाग्य लाभलं. त्याबद्दल मी सौ प्रज्ञा पितळे मॅडमचं आणि श्री अनिल कदम यांचं खूप आभार मानते की ज्यांनी मला ह्या का माझ्या कामाची दखल घेऊन इथे आमंत्रित केलं होतं आणि मला ह्या कार्यक्रमाचा भाग घेण्यात संधी मिळाली. मी एक भाग बनू शकले. अजूनही आपल्याला खूप पुढे जायचं आहे, अजूनही खूप हुरूप आला आहे. छान असा पाठ कौतुकाची थाप मिळाली, दाद मिळाली. इथे आलेल्या प्रत्येक स्त्रीचा छान सन्मान करण्यात आला. पुष्पगुच्छ देऊन, फूल देऊन, छान शाल अर्पण करून इथे आलेली प्रत्येक स्त्री तिच्या प्रत्येक कार्यामध्ये समरसून काम करते आणि तिलाही कौतुकाची थाप पडते, तिचा सन्मान करण्यात येतो. खरंच हा सोहळा खूप अविस्मरणीय असा ठरला आणि छान ह्या सोहळ्याला बऱ्याच जणांनी उपस्थिती लावलेली.
इथे उपस्थित राहण्यासाठी. आणि खरंच ताई म्हणाले तसे मी सकाळ हे ना बाळ आहे माझं, मी अकरा वर्ष ठेवून नंतर आज डिलिव्हर करते. समाजाला, राष्ट्राला, देशाला जिथेही अपूर्णत्व आहे तर त्याला अर्थ येतो आणि पूर्णत्व म्हणतात. बस.
त्यांनी तयार राहावं. येस.
व्यासपीठाजवळ येऊन थांबावं. त्यानंतर जयश्री बोरवणकर म्हणून शिल्पाताईंनी पुरस्कार स्वीकारल्यावर आपण पुढे यावं. तो अर्चना ठाकूरताई यांना ट्रॉफी आणि
Thank you.
माझं नाव सलमा मोहम्मद रफिक सय्यद आहे. मी सोलापूरची आहे. पण मी मायशा महिला सेवा संघ या संस्थेमार्फत गोरगरिबांचं घरातही म्हणजे सेनेच्या मार्फतही आणि घरातूनही.
शाखा संघटक सौ सुषमा सुभाष गवस. मी शाखा क्रमांक पंचावन्नमध्ये कार्यरत आहे आणि शाखेत
लिपस्टिक लावून वगैरे आणि साडी बिडी नेसून पाहिलंय, नाही तर त्या साध्या ड्रेसवरती.
फोन केला, मला खूप आनंद झाला. म्हणजे एका एक.
खरं तर शिवसेनेच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून खूप समाजसेवा करता येते आणि ती करतोही. एक वेगळं वलय त्यावर असतं, पण
आहे. खूप छान वाटलं. खरं तर या नावातच खूप काही आहे. तरी आज इथे सन्मान होता, किती मोठी गोष्ट आहे आणि आपण सगळ्यात म्हणतो
खूप कामं करत असतो, पण आपण एकत्र येत नाही आणि कळत नाही आपण कुठे काय करतोय ते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आणि इथे जमलेल्या सर्व व्यासपीठावर जमलेल्या सर्व मान्यवरांना माझा नमस्कार आणि आपले उपस्थित आहेत त्यांनासुद्धा माझा नमस्कार. श्रीमान अनिल कदम यांच्याशी ओळख झाली आणि त्यांनी माझं नाव सुचवलं एवढा मोठ्या कार्यक्रमात आणि पहिल्यांदाच मी सौ प्रज्ञा पितळे मॅडमला भेटली, ते पण अगदी घाईघाईत, मी तर ओळखलंच नाही <laughs> इतकं त्यांच्यावर ते सर्व कार्यक्रमाचं ओझं वगैरे, पण त्या प्रसन्न व्यक्तिमत्व आणि त्यांचं जे आता का कार्य मी ऐकलं तर खरंच. आणि माझा मी परिचय देते तर मी आहे एक यूट्यूबर, साधी यूट्यूबर आहे. सात वर्ष मी या कार्य करते आहे की साधारण एखादी गृहिणी आहे तिचा व्यवसाय माझ्या चॅनलतर्फे मी तो सर्वांसमोर आणते. आणि यूट्यूब असं झालं आहे की आपल्याला साधी गृहिणी एखादी यूट्यूबच बघते आणि त्याच्यातून ती शिकते आहे, म्हणजे पुढे येत आहे. सोशल मीडियावर बरंच काही वाईटसुद्धा आहे, चांगलंसुद्धा आहे, पण घरात दुपारची एक स्त्री काम करून बसते, अगदी पहिल्यांदा उघडते ते काय यूट्यूब. यूट्यूब हे साधारण आहे, पण ते सहजरित्या पोचवण्याचं काम मी करते. आणि एखादी साधी गृहिणी आहे, कोण गोधड्या शिवते, कोण काय व्यवसाय करते, ते माझ्या माध्यमातून मी ते पोचवण्याचं काम करते. तर हे माझं कार्य. आणि गुडबाय हंगर टीम आमची एक एन जी ओ संस्था आहे, त्याच्याशी सुद्धा जोडलेली आहे. त्यानिमित्ताने अनिल कदम यांच्याशी माझी ओळख झाली आणि मलाही आवडेल की यांच्या कार्य कार्यामध्ये माझा थोडासा वाटा नक्कीच असावा. तर आपण सगळ्यांनी असंच ठरवूया, आज आपण इथे उपस्थित आहोत की आपण बरंच वर्ष पुढे नेऊया, हेच मी म्हणेन आणि माझे दोन शब्द इथेच थांबवते. जय महाराष्ट्र.
सर्वांनी सबस्क्राईब करा आणि वेळ काढून बघा.
आणि माझ्या समोर बसलेल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना, मी श्रीमती भक्ती भार्गव भोसले गेली पंचवीस वर्ष समाजकार्याचं करतच आहे. एक मालवणी जत्रा जी असते बांद्रामध्ये, फक्त आम्ही महिला पंचवीस वर्ष करत होतो. आज मी एका पक्षात आहे, मी विभाग प्रमुख आहे, शिंदे गटामध्ये आहे. त्यामार्फत मी खूप कामं करते, पण मला पदही नव्हतं, काही नव्हतं, त्याही वेळेला मी माझी कामं करत होती. आज.
आपल्यामध्ये रोहिणी कांबळे आणि रेखा डुंबाळे मॅडम सुद्धा आलेले आहेत. हा घरगुती कार्यक्रम आहे, तुम्ही पण आमच्या घरासारखेच आहात, घरातले सदस्य आहात, त्यामुळे तुम्ही आमचं कौतुकच करायचे, जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत की तुम्ही सांगा तुम्ही बघताय, तुम्ही पूर्ण वेळ बघितलं की काय चाललंय आणि काय नाही. आहोत, पाच मिनिटाचं मध्यंतर घेणार आहोत. यांचा सत्कार करायचा आहे रोहिणीताई आणि रेखाताईंचा. आपण आता इथे पाच मिनिटाचं मध्यंतर जाहीर करतोय.
परमेश्वरानं निर्माण केलेली एक अप्रतिम आणि सुंदर कलाकृती. पण बऱ्याचदा दुर्बल, अन्याय सहन करणारी असं अबला नारी म्हणून केलं जातं. खरं
कशी माझी बसली बया, ऐकून येते, डोळे फिरविते, लुकू लुकू पहा माझी सोनी बघते, बघा बघा ते, बघा बघा ते, गोलू गोलू गालातच कशी हसते, गोलू गोलू गालातच.
आणि लालबुंद झालेल्या इवल्याशा नाकावरचा राग काढण्याची मजा काही औरच.
नाकावरच्या रागाला औषध काय, गालावरच्या फुग्याचं म्हणणं तरी काय. चोरटीला कोण माझ्या बोलले गोरटीला सारा गंध जाईचा, घमघमे सारा गंध जाई.
गावाच्या फुग्याचं म्हणणं तरी काय? माझी लाडुली ग, माझी सोनुली ग, सांगा आमच्या छकुलीला झालं तरी काय? नका वच्या रागा.
ही माया सोनियाच्या ताटी जशी मावळत्या उन्हात केवळच्या.
बायपण भारी देवा या कार्यक्रमात लहान मुलींनी आणि स्त्रियांनी गायनाने खूप सुंदर असं कला सादर केली. इतकं सुंदर आयत्या वेळेला केलेला हा कार्यक्रम होता, पण असं सादरीकरण इतकं सुंदर होतं. स्त्रीचा प्रत्येक जीवनातील इथे उलगडा दे देणारा असा हा भाग होता आणि मराठी जे संगीतमय असा कार्यक्रम सादर केला. खूप सुरेख असा सोहळा होता आणि सगळ्यात शेवटी नंतर मग एका सिरियलचं प्रमोशन करण्यात आलं आणि अशा पद्धतीने कार्यक्रमाची सांगता झाली.
जयेश राजे, मी त्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं.
खूप सुंदर असा का सोहळा संपन्न झाला. मी सर्व मान्यवरांचे आणि सौ प्रज्ञा पितळे मॅडमचे खूप आभार मानते आणि आपले सुद्धा धन्यवाद.